बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा, आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, अनोळखी सुद्धा ओळखीचे माणसं होऊ शकतात, अनोळखी माणसं सुद्धा ओळखीचे होऊ शकतात जेव्हा त्याचे विचार आचार जुळतात आणि विचार आचार जुळले की त्याचं रूपांतर मैत्रीत होते आणि मैत्रीत झालं की पुरं संघटनेत होते. उदाहरणार्थ, एका कंपनीमध्ये एक तरुण हा कामासाठी गेला होता. तो अतिशय हुशार होता, परंतु त्याची घर घरची परिस्थिती हलाखीची होती. घरची परिस्थिती हलाखीची होती, परंतु त्याला आवड होती राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात काम करण्याची. परंतु त्याची घरची परिस्थिती हलाखीची असल्यामुळं त्याला त्या कोणत्याही क्षेत्रात काम करता आलं नाही. म्हणून तो एका कंपनीत कामाला गेला. त्या कामाला गेल्यानंतर तो त्याचे विचार आचार सांगण्यासाठी, हे करण्यासाठी त्याने काय केलं, त्याच्या मोबाईलमध्ये एक व्हॉट्सअप ग्रुप आला आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये त्यानं असे भरपूर माणसं ॲड केले. पाच पन्नास सुरुवातीला पाच पन्नासचे शंभर, दोनशे, अडीचशे झाले, होता होता असे भरपूर झाले, असे वाढतच गेले. कारण तो त्या ग्रुपमध्ये डेली महामानवाचे विचार टाकत होता. बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर, जिजाई, भीमाई, रमाई, सावित्री, अहिल्याबाई अशा सर्वांचे विचार तो महा आपल्या देशातून गेले संत, महात्मे, विचारवंत, नेते, समाजसुधारक याचे सर्वांचे विचार टाकत होता आणि राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रावर विश्लेषण सुद्धा देत होता. असं करीत करीत असतानाच त्याच्या एका व्हॉट्सअप ग्रुपचे अनेक ग्रुप झाले आणि एका ग्रुपचे असे अनेक ग्रुप झाले आणि अनेक ग्रुपचं रूपांतर झाल्यामुळं त्याचे विचाराचार जुळले आणि त्या कंपनीत त्याचं नाव झालं की बाबा कंपनीत त्याचं नाव झालं. आणि नाव झाल्यामुळं त्या कंपनीचा तो मोठा एक लीडर झाला. कंपनीच्या कामगाराचा एक मोठा लीडर लीडर झाला आणि त्याच्याच विचारावर सर्व काही चालू लागलं. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढंच की ज्या कोणा राजकीय, सामाजिक, शैक्षणिक अशा क्षेत्राची आवड असेल त्यांनी असे आपले विचार आचार पटवून सांगावे, तेव्हाच सर्व समाजातील माणसं एकत्र येऊ शकतात आणि तुमचं तुमचं ध्येय आहे ते ध्येय तुम्ही गाठू शकता. एवढं ठिकाणी म्हणून माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम पडतं त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांना सुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं. एवढं ठिकाणी समजून धन्यवाद पुढे लेखल्याबद्दल.